सदरची घटना दोन तारखेला फिर्यादी नामे भवरलाल पुराजी चौधरी, राहणार कळवा, यांनी येऊन पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली की त्यांच्या मालकीचे आय जे ज्वेलर्स नावाचे दुकान असले, दिघापर्यंत दुकान असलेले ज्वेलर्स रात्री कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करून चोरी करून त्यांचा दुकानातील मुद्देमाल किमती चोरून नेलेला आहे. अशी फिर्याद त्यांनी दिल्यानंतर आम्ही तात्काळ त्याची फिर्याद दाख- दाखल केली. सदर फिर्यादीचा सदर गुन्ह्याचा तपास तात्काळ होणे गरजेचे असल्याने मान्य सी पी सर, मान्य जॉईंट सी पी सर, त्याचप्रमाणे additional C P sir, zone one sir Shri Dhane sir, A C P Shri Gawade sir यांच्या मार्गदर्शन, यांच्या सूचनाप्रमाणे दोन पथकं तयार करून एका पथकामध्ये ए पी I कुंभार व पथक, त्याचप्रमाणे दुसऱ्या पथकामध्ये पी एस I Shelke व पथक, असे दोन पथकं तयार करून दोन्ही पथकं मी तात्काळ हद्दीमध्ये रवाना केले. सदर पथकाला इन्फॉर्मेशन, त्यांच्या गुप्त बातमीदारामध्ये माहिती मिळाली, एका ठिकाणी चार इसम एका गाडीमध्ये काहीतरी आपसात चर्चा करून चोरीबाबत काहीतरी चर्चा त्यांची सुरू आहे अशी माहिती मिळाल्याने तात्काळ दोन्ही पथकं त्या ठिकाणी रवाना झाले. त्या गाडीसहित चार लोकांना चा- ताब्यात घेतलं, त्यांच्याकडे चौकशी केली. त्याचप्रमाणे त्यांची चौकशी करता त्यांच्याकडे असे निष्पन्न झाले की त्यांनी रात्रीची घरफोडी चोरी ते आपली फिर्याद दाखल झालेली आहे. सदर गुन्हा त्यांनी केले, त्यांनी कबूल केले. त्यांच्याजवळ चोरी झालेला मुद्देमाल, त्याचप्रमाणे घरफोडी करताना लागणारे गॅस कटर, ऑक्सिजन सिलेंडर, कटावणी वगैरे सर्व साहित्य त्यांच्या ताब्यात मिळून आल्याने जागी त्यांचा पंचनामा, दोन पंचनामा बोलून त्यांच्या पंचनामा समक्ष करून पण ताब्यात घेतलेला आहे. सदर गुन्ह्यात चार आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे.
प्रथम दर्शनी असं दिसतंय की हे चारही आरोपी ठाण्यातले आहेत, तर मग हे खास नवी मुंबईमध्ये चोरी करायसाठी आलेले, त्याच्यापूर्वी यांनी काही रेकी वगैरे केलेली असं काही निष्पन्न झालंय का?
असं काही निष्पन्न झालेलं नाही, परंतु हे चारही आरोपी कळवा म्हणजे ठाणे इथे राहणारे असल्याने त्यांच्या याच्यावरती रेकॉर्डवरती ठाण्याच्या त्यांचे गुन्हे दाखल आहेत. परंतु नवी मुंबईमध्ये त्यांचा हा पहिलाच गुन्हा आणि हा जाणीवपूर्वक त्यांनी इथे येऊन घरफोडी करण्याच्या उद्देशानेच आले होते. कारण त्यांच्याजवळ मिळाले साहित्य, गाडी याच्यावर निष्पन्न होते की त्यांनी हे जाणीवपूर्वक घरफोडी चोरी करण्याच्या उद्देशाने नवी मुंबईच्या हद्दीत येऊन गुन्हा केलेला आहे. आणि सदर गुन्ह्याच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला माननीय सी पी सर, माननीय जॉईंट सर, माननीय ॲडिशनल सी पी सर, त्याचप्रमाणे zone one sir Shri Dhane sir, A C P Shri Gawade sir यांचे बहुमूल्य मार्गदर्शन लाभले आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळेच आम्ही हे तीन गुन्हे एका पाठोपाठ ओपन केलेले आहेत. त्याच्या यांचंच मार्गदर्शन आम्हाला बहुमूल्य ठरलेलं आहे.